अध्ययन प्रक्रियेचं व्यवस्थापन आणि सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन या प्रशिक्षणामध्ये आपण पाच दिवस म्हणजे आतापर्यंत आपण काय करत होतो आणि याच्या पुढं उद्यापासून वर्गात गेल्यानंतर आपल्याला काय करायचंय, तर मला वाटतं आतापर्यंतचं ह्या अतिशय आमूलाग्र बदल असणारं हे प्रशिक्षण आपण सगळ्यांनी घेतलेलं आहे. आणि आपण आतापर्यंत फक्त कसं पाठ्यक्रमापुरतं मर्यादित विचार करत होतो, त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला अध्ययन निष्पत्तींबाबत बरंच बऱ्याचदा आपल्याला सांगितलं होतं त्याप्रमाणे मूल्यमापन घ्या, पण आपण तितकेसे बदल त्याच्यामध्ये केलेले नव्हते. तर आता त्यातली कौशल्य किंवा जग जसं बदलायला लागलंय रोजच्या आतापर्यंत आपण जे काही प्रॉब्लेम्स फेस करत होतो त्याच्यापेक्षा याच्या पुढच्या पिढीला वेगळ्या प्रकारच्या समस्यांना सामोरं जायचंय. त्या अनुषंगाने आपण विद्यार्थ्यांमध्ये काय काय बदल घडवायला पाहिजेत या सगळ्याची जी जाणीव आहे मला वाटते ती या प्रशिक्षणामधनं ह्या तिन्ही आपल्या मार्गदर्शकांनी केलेली आहे.
आहेच ही एक मॅडम आणि ज्यांनाच कोण दिले
आणि महत्वाचा बदल म्हणजे आतापर्यंत आपण कसं लेक्चर टाईप प्रशिक्षण आपण अनुभवलेली होती आणि जसं मुलांना ज्ञान आणि वस्तुनिष्ठ स्वरूपाचे प्रश्न, ज्ञानावर आधारित प्रश्न जसं परीक्षेमध्ये आपण विचारत होतो अशाच प्रकारची प्रशिक्षण असायची. मात्र इथं कसं होतं, जसं आता वरच्या वर्गाला कृती पुस्तकं वगैरे आहेत त्याप्रमाणे आपण व्हिडिओ बघायचे आणि त्या व्हिडिओवर आधारित आपण आपलं मत व्यक्त करायचं असं जे प्रशिक्षण होतं आणि आपण तशी आव्हानं पूर्ण केली.
কিন্তু টেস্টিং सिनियर दादा सिनियर दादा दादा आणि
म्हणजे थोडक्यात काय केलं, आपण वर्गामध्ये गेल्यानंतर आपली विद्यार्थ्यांची काय आव्हानं असणार आहे तशी इथं होती आपली आव्हान. एखादं समोर आलं की आपण काय आता ते फाईल करून पाठवायचे हे आपल्याला पहिल्या दिवशी सांगितलं होतं. त्यामुळे आपण काय केलं, ते पुस्तक पूर्ण करण्याकडे लक्ष दिलं. म्हणजे आपल्याला माहित नव्हतं की एक्झॅक्ट किती पेजेस लागणार आहेत, पण आपण काय करत होतो, काय सांगतील ते सगळं नोट डाऊन करून आपलं पुस्तक पूर्ण करून ते आपल्याकडे मटेरियल लास्ट डे काहीतरी असावं सबमिट करायला, या दृष्टीने आपण ते आव्हान म्हणून घेऊन सगळं आपण फॉलो केलं. तर आपल्या वर्गात सुद्धा असंच होईल आणि मुलांमध्ये खरंच त्या नव्या युगाची किंवा त्यांचं जे फ्युचर आहे तर त्या फ्युचरच्या दृष्टीनं त्यांना जी काही आवश्यक कौशल्य आहेत ती सुद्धा आपण इथून पुढं जास्तीत जास्त प्रमाणात त्यांच्यामध्ये इम्प्लांट करायचा आपण प्रयत्न करणार आहोत. आता मला अजून एक म्हणजे मला थोडंसं माझ्या दृष्टीने ते वेगळं मत, तुम्हाला कदाचित ते चुकीचंही वाटू शकतंय की आता इथं काय केलं आपण सगळ्यांनी उदाहरणं सांगितली की आव्हानं द्यायची आव्हानं द्यायची, पण मला काय वाटतंय माहितीये का, खरंच ते आव्हान आहे का याचा अगोदर विचार करूया. अगदी चौथीच्या पोराला चार अंकीची बेरीज आणि त्याला त्याच्यावर किती वेळ घालवणं, ती गणित खरंच त्यानं तितकी तयार करणं गरजेचं आहे का, हा मला जरा विचाराचा मुद्दा वाटला. म्हणजे खरंच त्यानं तेवढी उदाहरणं तयार करायला पाहिजेत का, तिथं त्यानं तेवढा वेळ घालवायला पाहिजे का, त्याच्यापेक्षा खरंच आव्हान कशाला म्हणायचं त्याचा जरा विचार करून आपण आव्हानं देऊया, नाहीतर उगीच पानं भरायची आणि आपल्याला माहित आहे एक कागद तयार करायला कितीतरी लिटर पाणी वाया जाते. मग इकडे आपण मग ते पर्यावरणाचा विचार करतोय का, हा पण मुद्दा येईल. त्यामुळे आता आपण एवढंच डोक्यात, मला तर माझं वैयक्तिक मत आहे, कदाचित तुम्ही सहमत नसाल, पण आव्हान द्यायचंय म्हणजे काय, उगीच जाऊन वर्गात आता हा ते ते येते तेच करायला देणं हे आव्हान नाही असं मला तरी म्हणजे जाणवलं ह्याच्यातनं. म्हणजे त्याची तिथं क्रियाशक्ती आपण उगीच ती गणित तयार करण्यात वाया घालवायला नकोया आणि यात कंटिन्युटी राहिली पाहिजे. अगदी नव्याचे नऊ दिवस वाटून हे सगळं सेल्फी विथ सक्सेस संपेल असं काही आपण करायला नकोय, असं मी तरी निदान या प्रशिक्षणातून प्रेरणा घेतली. मला इथं मनोगत व्यक्त करायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.